कोकणच्या पायाभूत सुविधांना कोणी न्याय दिला असेल तर तो नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र शासनानं आणि राज्यातील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राज्य शासनानं दिला असल्याचा दावा सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी केलाय. कोकणातून होणारे तरुणांचे स्थलांतर थांबवायचे असेल तर पुन्हा एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सरकार आणणं गरजेचं असून आपल्या पुढच्या पिढीला उज्ज्वल भविष्यासाठी या लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांना कमळ चिन्हावर मतदान करून भरघोस मतांनी विजयी करा असं आवाहन चव्हाण यांनी केलंय. आमच्या सरकारनं प्रत्येक घटकाला न्याय देण्याचं काम केलंय. अंगणवाडी सेविका, पोलीस पाटील, ग्रामसेवक, आशा अशा सर्व घटकांना न्याय देण्याचं काम केलेलं आहे. असंख्य योजनांची अंमलबजावणी केली आहे. पायाभूत सुविधांना गती दिली आहे असं ते म्हणाले. नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र शासनानं व राज्य शासनानं कोकणचा सर्वांगीण विकास व्हावा म्हणून सर्वाधिक निधी दिलाय. या भागात मेडिकल कॉलेज, रस्ते, आरोग्यविषयक सुविधांसाठी निधी दिला. त्यामुळे कोकणामध्ये खऱ्या अर्थानं विकासाची सुरुवात झालेली आहे असा दावा त्यांनी केला.
घेतली पाहिजे की आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये या दहा वर्षामध्ये आणि आदरणीय देवेंद्रजी आणि आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आणि अजितदादा या तिघांच्या नेतृत्वामधल्या असणाऱ्या सरकारने या संपूर्ण आपण कारकीर्द पाहिली तर कोकणाला जर कोणी दिलं असेल तर कोकणाला संपूर्ण जो कोकणावरती असणाऱ्या कोकणाच्या नागरिकांना आवश्यक असणाऱ्या सर्व इन्फ्रास्ट्रक्चरसाठी खऱ्या अर्थाने जर कोणत्या सरकारने मदत केली असेल तर ती याच सरकारने केली.